मला असं सांगा सर की सध्या आपल्या भारतीय हवामानशास्त्र विभागामार्फत कुठले कुठले अंदाज वर्तवले जात आहेत आणि ते कशा पद्धतीने वर्तवले जातात?
फार चांगला प्रश्न विचारला. थोडक्यात उत्तर देण्याचा प्रयत्न करतो की हवामान विभाग जे पूर्वानुमान देतं, तर आपल्याकडे वेगवेगळ्या क्षेत्रांसाठी पूर्वानुमान आहे. म्हणजे सर्वसाधारणतः ते फार कस्टमाइज्ड आहे आजकाल. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की ग्राहक जो आहे तो राजा असतो, है ना. म्हणजे त्याला जे हवं असेल तेच आपल्याला बनवून देणं फार गरजेचं आहे. तर त्यामुळे तशा प्रकारचं जर कृषीला लागणारं पूर्वानुमान मला डिझास्टर मॅनेजमेंटला देता येत नाही, डिझास्टर मॅनेजमेंटला लागणारं पूर्वानुमान मला इंडियन नेव्हीला देता येत नाही, किंवा इंडियन नेव्हीला लागणारं पूर्वानुमान सर्वसामान्य मीडियाला, ऊर्जा क्षेत्राला किंवा बाकीच्या सर्व क्षेत्रांना, आरोग्य क्षेत्राला देता येत नाही. तर प्रत्येक क्षेत्रासाठी वेगवेगळ्या प्रकारची आमच्याकडे यंत्रणा आहे, ज्याच्या मार्फत आम्ही त्यांना लागणारी वेगवेगळी उत्पादनं बनवतो. पण सर्वसाधारणतः जर का तुम्ही म्हणालात की किती प्रकारचं पूर्वानुमान आहे, तर मी असं म्हणेन की सर्वात मोठं पूर्वानुमान, लांब पल्ल्याचं पूर्वानुमान जे आहे ते आम्ही ज्याला आपण म्हणतो दीर्घकालीन पूर्वानुमान, जे आपण मान्सूनचं पूर्वानुमान म्हणतो किंवा उन्हाळ्याचं म्हणजे येणारा पावसाळा कसा असेल पुढचे 4 महिने किंवा येणारा उन्हाळा कसा असेल. म्हणजे आता काही दिवसापूर्वी मार्चमध्ये आम्ही म्हटलं की मार्च, एप्रिल, मे संपूर्ण देशासाठी कशा प्रकारे उन्हाळा असेल, कशा प्रकारे उष्ण लहरी किती तीव्र असतील, किती दिवस असतील, ह्याचं पूर्वानुमान दिलं. याला आपण एक सीझनल फोरकास्ट म्हणतो. हे सर्वसाधारणतः 3 ते 4 महिन्याचं असतं.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.